मित्रांनो, पितृपक्षात कावळ्यांना जेवण का दिले जातं तुम्हाला माहिती आहे का? इतर कोणताही पक्षी आणि प्राणी का नाही? कावळ्यांचा आणि पितरांचा नेमकी काय संबंध आहे? असे प्रश्न जर तुम्हाला पडले असतील तर ही रील पूर्ण बघा. सात ते एकवीस सप्टेंबर हा पितृपक्षाचा कालावधी आहे. या कालावधीत पितृ आपल्या घरी येतात आणि आपल्याला आशीर्वाद देतात अशी धारणा आहे. पितृपक्षात पूर्वजांचे स्मरण करून कावळ्यांना भोजन देतात. असं म्हटलं जातं की कावळ्यांना भोजन देऊन श्राद्धविधी पूर्ण होतो आणि पितरांच्या आत्म्याला शांती मिळते. एका पारंपरिक कथेनुसार इंद्राचा मुलगा जयंत हा कावळ्याचं रूप धारण करणारा पहिलाच होता. जेव्हा भगवान श्रीराम पृथ्वीवर अवतरले होते त्यावेळी जयंतने कावळ्याचं रूप धारण करून माता सीतेच्या पायाला चोच मारली होती. तेव्हा भगवान श्रीरामांनी जयंतच्या डोळ्यावर बाण मारला होता आणि जेव्हा त्याने आपल्या कृत्याबद्दल क्षमा मागितली तेव्हा श्रीरामांनी त्याला वरदान दिले की पितृपक्षात तुला दिलेले अन्न पितृलोकात राहणाऱ्या पूर्वज देवतांना मिळेल असा आशीर्वाद दिला होता. आणि तेव्हापासून पितृपक्षात कावळ्यांना भोजन द्यायची ही परंपरा शतकानुशतकं सुरू आहे अशी आख्यायिका सांगितली जाते. त्यामुळे तुम्ही दिलेला नैवेद्य कावळ्याने स्वीकार करून ग्रहण केला तर देव यमराजही प्रसन्न होतात अशी मान्यता आहे. तर मित्रांनो, तुम्हाला ही स्टोरी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.